नुकताच मी पासून भिजून होतो आलो होतो आणि माझ्या डोक्यात पडला होता पेच. काय करायचं तर समोर आली भाताची पेज. अशी पेज किती जणांनी खाल्लाय ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि पावसाळ्यात भिजल्यानंतर ही पेज खाण्यात वेगळीच मजा असते. कोकणच्या पद्धतीची पेज आमच्या घरी केली होती आणि त्यामुळं त्याच्यावर भरघोस मी त्याचा आनंद घेतला. त्याच्यानंतर पेज खाल्ल्यानंतर ऋतूनं हाक मारली. मी वर येऊन बसल्यानंतर पाहतो तर ऋतूनं असा वेगळाच टोपरा घातला होता. हे बघा किती छान दिसत होती बघा. लहान मुलं खरोखरच छान असतात, त्याबद्दल शंका नाही. त्यानंतर आम्ही गाडी घेऊन गेलो बाहेर. तर बाहेर पाहतो होता का ही बैलगाडी आम्हाला दिसली वाटेत सिग्नलला. मला माहिती आहे त्यांना काय सिग्नलची गरज नाही, तरी पण ते सिग्नलला थांबले आणि नंतर निघाले. आणि खरोखर अशा बैलगाड्या पाहणं हे आता दुर्मिळ झालेलं आहे, कारण आता त्यांची जागा अवजड वाहनाने घेतलेली आहे. त्यानंतर मी निवांत असा बसलो होतो. ते कोणतं ठिकाण आहे तर हे आहे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या खेळाडूंसाठी एक पर्वणीच म्हणावी लागेल, इतकं भव्य प्रशस्त असं हे मैदान आहे. फुटबॉलपटू सुद्धा फुटबॉल खेळत होते. फुटबॉलसाठी कोल्हापूर खूप प्रसिद्ध आहे. माहीत नसेल तर एकदा येऊन पहाच काय स्पर्धा असतात चुरशीच्या आणि जबरदस्त. आणि एकापेक्षा एक खेळाडू इथं पाहायला मिळतात. हे बघा इथं पैलवानांची कुस्तीची प्रॅक्टिस कसरत सुरू होती. त्याच्यानंतर याच ठिकाणी हे बघा फुटबॉलची सुद्धा प्रॅक्टिस सुरू होती आणि बरोबर बहुतेक पोलीस भरती असल्यामुळं अजून इथे भरपूर खेळाडू होते. हे बघा इथे पोलीस भरतीसाठी वेगवेगळे सुद्धा खेळाडू सुरू होते. त्याच्यानंतर इथनं मी बाहेर पडलो आणि बावड्याच्या रोडला गेलो तर तिकडे मला एक वेगळेच दृश्य पाहायला मिळालं, ते म्हणजे मोर नाचताना. त्यामुळे हे मी पहिल्यांदाच पाहत होतो की एखादा मोर नाचत आहे आणि आपण प्रत्यक्ष पाहतोय, हे मी आयुष्यात पहिल्यांदा पाहिले. आणि यात नवीन असाल किंवा पाहिला असाल तर तुम्ही ह्या बावड्याच्या एरियात, तिथे बावड्याचं मैदान आहे, तिथे त्याच्यासमोर इथे असे वेगवेगळे पक्षी भरपूर तुम्हाला पाहायला मिळतात. तिथं मोर पण होता, लांडोर पण होती आणि बाहेरून परदेशातून सुद्धा तिथं पक्षी येत असतात. ते म्हणतात ना, जंगल में मोर नाचा किसने देखा, तसं काय नाही आहे. मोर नाचताना पाह पाहता येतो आणि तेव्हा हे मी पाहिला नक्कीच. आणि तुम्ही यापूर्वी जर पाहिला असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. त्यानंतर मी रात्री घरी आलो तर ऋतू आम दंगा करत होती. का दंगा करत होती तर निवांत जेवून फिरत होती. त्यामुळे लहान मुलांचा दंगा बघण्याशिवाय आणि त्यातसुद्धा एक वेगळाच आनंद असतो त्या दंग्यात. अगदी मनमोकळेपणानं ती खेळत असतात, बागडत असतात आणि आपण उगीच त्यांच्यावर चिडत असतो काही वेळेला, पण ते त्यांच्या आनंदात मशगूल होतात. आणि हे बघा, हे आमचा बॉस्को असं निवांत लोळालतं, ना थंडी ना पाऊस ना त्याला भिजायची भीती काय नाही, असं निवांत हाक मारली की असं पडायचं आणि गप राहायचं. त्यानंतर आम्ही घरी केलं होतं एक वेगळी प्रकारचं <clears throat> भोजन. त्याच्यामध्ये कांदा वगैरे भात वगैरे होता, इतर पदार्थ होते आणि ते कोणता आहे ते तुम्हाला नक्कीच समजेल. बघा, कढईत तेल ठेवलं होतं आणि हे सर्व पदार्थ टाकले तर हा होता मस्तपैकी राईस आणि खरोखर घरी केलेला होता, त्यामुळे उत्कृष्ट झाला होता, त्याबद्दल काही शंकाच नाही. आणि हे सगळं सागरं संगीत झाल्यानंतर तो राईस मी खाऊन बघितला तर खरोखर चांगला झाला होता. असे घरी पदार्थ करण्यात सुद्धा आनंद वेगळाच असतो आणि हे राईस आपण बाहेर पण खात असतोच. आणि त्याचबरोबर केले होते नूडल्स, हे बघा. आणि राईस आणि नूडल्सवर मी भरभरून ताव मारला. आणि पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. मी सुद्धा खवय्येगिरीमध्ये आवडतेच, त्याच पद्धतीने आमच्या घरी वेगवेगळे पदार्थ बनत असतातच, तुम्ही पाहतच असाल. याच्यावर ताव मारल्यानंतर ऋतूने मला तिच्या शाळेचा ड्रेस घालून दाखवतो म्हटले आणि हे बघा, शाळेचा तिचा हा ड्रेस ती दाखवत होती. आणि त्याच्यानंतर आमचं जे मॅक्स नावाचा मांजर आहे नवीन, ते पण अशाच पद्धतीने खोड्या त्याच्या सुरू होत्या. आणि पुन्हा एकदा ह्या खोड्या किंवा अन्य अशा गोष्टी पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.